न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत एक माहिती मिळाली की माननीय तानाजी सावंत साहेबांचे मुलगा यांना कोणीतरी घेऊन गेलेले आहे हे माहिती मिळाल्यानंतर तात्काळ जे आहे सर्व टीम ऍक्टिव्हेट झालेली आहे सर्व टीम ऍक्टिव्हेट झालेली आहे त्यानंतर तातडीने यांची माहिती घेणं सुरू झालेली आहे ते पुण्यावरून फ्लाईटमध्ये गेलेले आहे आणि फ्लाईट आता कोणत्या दिसाने चालले याबद्दलचे सर्व कन्फर्मेशन आपल्याकडून सुरू आहे आणि यांचे जे आहे ते परत आणण्याचे प्रोसेसमध्ये जे आहे ते सर्व यंत्रणा लागलेली आहे याबद्दल सिंगल रोड पोलीस स्टेशनला एक किडनॅपिंगची एफआयआर दाखल करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने जे आहे क्राईम ब्रांचकडे हे तपास जे आहे से हँडओव्हर करण्यात येत आहे आणि क्राईम ब्रांचचे जे आहे टीम यांच्या तपासमध्ये लागलेले आहे आता प्राथमिक माहिती हेच आहे आणि यानंतर आता सर्व माहिती जे आहे से डेव्हलपमेंट होत आहे एक वेळ फायनल डेव्हलपमेंट काय होते त्या अनुषंगाने आपल्याला परत जे आहे माहिती आम्ही प्रेस ब्रीफिंगच्या द्वारा किंवा प्रेस मीडिया ग्रुपवर हे माहिती देणार आहे आता जे प्राथमिक माहिती आहे इतकीच माहिती आहे आणि यांच्या अनुषंगाने वेगळे वेगळे दृष्टिकोनातून वेगळे वेगळे यंत्रणाकडून प्रयास चालू आहे आता आमचे जे प्रयास आहे की ते सुखरूप जे आहे ते कसा आपल्याकडे परत येईल त्या अनुषंगाने आमच्यातर्फे सर्व प्रयास जे आहे से चालू आहे बेपत्ता त्याच्यावर अजून <coughs> बेपत्ता किंवा किंडॅपिक असं काहीही नाहीये कारण त्याचे दोन मित्रच आहेत आणि असं नवीन किंवा अननोन पर्सन किंवा असं कोणीही त्याच्यामध्ये नाहीये अजून आम्हालाच नेमकं माहित नाही की ते असं फोन न करता किंवा माझ्या घरात आतापर्यंत अशी पद्धत नाही अगदी कुठं वाकडला जरी कुठं जाणार असेल तर फोन करून पप्पा मी तिकडे चाललो पण इथं ज्यावेळेस आला त्याची गाडी वापरली नाही दुसऱ्याच गाडीतनं तो इथपर्यंत आले ते तिघजण आणि गेले त्याच्यामुळे मी क्वासिस झालो बाबा मला इंटिमेंट केलं नाही किंवा त्याच्या माझा जो थोरला मुलगा आहे गिरीराज त्याला इंटिमेंट केलं नाही कम्युनिकेशन कंटिन्युअस असतं दिवसातनं कमीत कमी पंधरा ते वीस फोन पंधरा ते वीस वी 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 फोन वी वी आमच्या एकमेकाला होतात आणि त्याच्यामध्ये फोन आला नाही आणि अचानक हा एअरपोर्टवरती कशाला गेला त्याच्यामुळे मी क्वासिस झालो म्हणून मी कॅम्पसमध्ये गेलो कॅम्पसमध्ये सांगितलं की बाबा स्वतःची गाडी घेतलेली नाही दुसऱ्याच गाडीने हे जण त्या ठिकाणी गेले म्हणून मी कॉन्शियस होऊन इमिजिएट ह्या गोष्टींना साहेबांना फोन केला सीपी साहेबांना फोन केला पंडित साहेबांना फोन केला त्याच्यावरती इमर्जन्सी फास्ट ट्रॅकवरती मी त्याच्यावरती गेलो आणि आमचं कळलं की ते प्रायव्हेट चार्टरनं बाय झालेले आहेत आता मुलं लँड आहे ते अजून दे आर ऑल्सो ऍट एअर लेवल बेस्ट आम्ही आमच्या पद्धतीनं प्रयत्न करतोय वी आर वेन आले आले ते सुखरूप आहेत का तुमच्याशी बोलणं झालं असेल असं बोलणं कसं होईल जो ड्रायव्हर सोडायला गेला होता तो ड्रायव्हर आला माघारी तो म्हणला की मी त्यांना सोडून आलो एअरपोर्टला म्हणून आम्हाला कळलं की एअरपोर्टला कुठे गेले ते समजू शकत काही नाही काहीच माहित नाही ट्रॅकिंग कर काय नाव आहे काय मला माहिती नाही आता ते समजेल ड्रायव्हर बी एकदम हे झालेलं आहे ड्रायव्हरकडे कळेल आम्ही तेच माहिती घेतो की नेमकं कोण आहे त्यांच्यावर किडनॅपिंग नाही प्रायव्हेट प्लेन घेऊन गेलेत ते आता इथलं त्या ड्रायव्हरनं आम्हाला दिलेली माहिती की मी डीवनला त्यांना सोडला आतमध्ये आणि मी गाडी घेऊन माघार आलो पण आपण जे संपर्क करतोय आम्ही करतोय प्लेनला आम्ही नाही गाडी सर नाही अजून ते ते माहीत होतं फ्लाईट आहे मग ते चार्टर आहे का रेग्युलर फ्लाईट आहे आणखी काय ते अजून काहीच क्लिअर झालेलं नाही नाही आम्ही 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 काय सांगितलं स्वतःहून गेले म्हणजे जसं आमच्यात कम्युनिकेशन असतं ते कम्युनिकेशन झालं नाही म्हणून मी रेस्टलेस झालो बाकी काही ओके थँक्यू माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका